भद्रकाली पोलीस ठाण्यात रात्रपाळी केल्यानंतर दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई नितीन भांबरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कथडा सर्व्हिस स्टेशन जवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये गायी व वासरू हे कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवले असल्याचे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर याबाबत गुन्हे शोध पथकाला माहिती दिली. पथकाने वरील ठिकाणी जाऊन शेडमध्ये पाहणी केली असता त्या शेडमध्ये दोन गाय व दोन वासरे बांधून ठेवले असल्याचे निदर्शनास आल्याने त्या ठिकाणी असलेला इसम कलीम सलीम शेख, वयवर्ष बत्तीस, राहणार घर नंबर सदोतीस एकावन्न, कथडा, जुने नाशिक याच्याकडे सदर जनावरांबाबत अधिक माहिती घेतली असता हे जनावरे माझ्या असल्याचे सांगितले. बांधून का ठेवले याची विचारणा केली असता उडाउडीची उत्तरे देत असल्याने सदर जनावरेही ताब्यात घेऊन पालन पोषण करण्याकरता पांजरपोळ तपोवन नाशिक येथे ठेवण्यात आले आहे. सदर इसम कलीम सलीम शेख यास भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम पाच अ तसेच नऊसह प्राण्यांना क्रूरपणे वागविण्यास प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाण्याचे सतीश साळुंके हे करीत आहेत. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, यशवंत गांगुर्डे, सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे, नितीन भामरे, निलेश विखे, दयानंद सोनोने अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.